नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण बारावे शिवपाडा या गावामध्ये आहोत आणि इथे जसं आई एकविरा देवी मंदिराचा वर्धापन दिन आहे आणि त्यांच्यातर्फे इथे ब्लड डोनेशनचा कॅम्प ठेवलेला आहे. संकल्प ब्लड डोनेशन जो सेंटर आहे, संकल्प ब्लड सेंटर, त्यांच्या वतीनं या संयुक्त विद्यमान हा इथे भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि सकाळपासून इथे रक्तदान चालू आहे. इथे गावकरी म्हणा किंवा इतर आजूबाजूचे लोक येऊन रक्तदान करतायत. मात्र अशा पद्धतीने जेव्हा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला रक्ताची गरज भासते आणि मग रक्ताची गरज भासताना रक्ताची कमतरता असते, तर अशा वेळेस अशा छोट्या छोट्या सांस्कृतिक कार्यक्रमांमधनं सुद्धा जर असे सामाजिक उपक्रम राबवले गेले तर निश्चितच त्याचा समाजाला सुद्धा फायदा होणार आहे. कारण ह्या गावातर्फे, या मंदिरातर्फे या ब्लड कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि असेच इतरही जे कार्यक्रम असतात, सत्यनारायण महापूजा असो किंवा इतर काही विधी सांस्कृतिक कार्यक्रम असो, अशा वेळेस असे जर कार्यक्रम उपक्रम राबवले तर निश्चितच आपण समाजासाठी सुद्धा काहीतरी देणं लागतो, ते आपण करतोय अगदी प्रामाणिकपणे, ह्याचा सुद्धा आपल्याला म्हणूया आपण एक फायदा होईल आणि एक चांगली मानसिक शांती पण मिळेल. तेव्हा नक्की अशा पद्धतीचे हे उपक्रम राबवत जा. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.